तर बदलापूर येथील घटनेनंतर शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी बदलापूर येथे प्रसारमाध्यमां प्रतिनिधींशी बोलताना यावरती आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणतायत शिक्षणमंत्री दीपक केसरकर.
एक दीड तासापूर्वी किंवा 2 तासापूर्वी बदलापूरमध्ये आलो. हा सर्व जो इश्यू तयार झालेला आहे हा शाळेवरून तयार झालेला आहे. शाळेमध्ये जो घृणास्पद प्रकार हा मुलींच्या बाबतीत घडला त्या संदर्भात हे आंदोलन होतं. त्याच्यामुळे मी शाळेच्या कमिटीचे, त्याच्यानंतर तिथल्या प्राचार्य सगळ्यांची एन्क्वायरी केली. आता सुद्धा माझे डेप्युटी डायरेक्टर बरोबर आलेले आहेत, बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांची एन्क्वायरी चालू आहे. हा जो रिपोर्ट आहे, प्रायमरी रिपोर्ट, हा ज्यावेळेला माझ्याकडे येईल त्यावेळेला संबंधित मला जे काय आढळलं त्याच्यामध्ये ही बाब ही साधारण 13 तारीखच्या आसपास ही मॅनेजमेंटला कळलेली होती, तिथल्या प्राचार्यांना कळलेली होती. खरं तर अशी ज्यावेळेला गंभीर बाब असते त्यावेळेला ती ताबडतोब पोलिसांना कळवायला लागते. आणि शाळेच्या प्रशासनाच्या 2 पद्धती आहेत. एक म्हणजे ग्रँटेबल स्कूल. ग्रँटेबल स्कूलला शिक्षकांचा पगार आम्ही देतो, परंतु मॅनेजमेंट ही प्रायव्हेट असते. आणि निश्चितपणे एक चांगली शाळा त्यांनी उभारलेली आहे. 12,000 मुलं तिथे शिक्षण घेत आहेत, परंतु मुलीच्या संदर्भात झालेल्या एकंदर प्रकारामध्ये मला कोणालाही स्पेअर करता येणार नाही. शिक्षण मंत्री म्हणून माझी भूमिका स्पष्ट असते. विद्यार्थी हेच माझं अंतिम गोल आहे आणि कुठल्याही विद्यार्थ्याला काहीही झालं असेल तर सर्वांना त्याचे परिणाम भोगायला लागते. मग त्या प्राचार्य असतील, ते संचालक असतील, सगळ्यांना याचे परिणाम भोगायला लागतील. ही माझी भूमिका स्पष्ट आहे. अधिक जर माझ्याशी काही बोलायचं असेल संबंधित शाळेतल्या पालकांना, तर उद्या संध्याकाळी 4 वाजता मी पालकांना भेटायला पुन्हा या ठिकाणी येणार आहे. त्यावेळेला त्यांनी आपली म्हणणी जी काय असतील ती मला सांगावी, ती मी ऐकून घेईन. परंतु एन्क्वायरी ऑलरेडी सुरू झालेली आहे.
सर, गेल्या 11 तासापासून आंदोलक हे रस्त्यावर उभे आहेत, ट्रॅकवर उभे आहेत.
आणि एक आपण लक्षात घ्या की मी रेल्वे स्टेशनला निरोप दिलेला होता की माझी ही एन्क्वायरी संपल्यानंतर मी येतो आणि मी आंदोलकांशी बोलतो, कारण ॲक्शन ही मलाच घ्यायची आहे शिक्षण मंत्री म्हणून. त्याच्यामुळे मी ते सांगू शकलो असतो, परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही आंदोलकांनी मंत्री महोदयांच्या अंगावर बाटली फेकली आणि त्याच्यामुळे जो गोंधळ निर्माण झाला, त्याच्यानंतर प्रशासनाकडून मला कळवण्यात आलं की स्थिती ही हाताच्या बाहेर जाते, आम्हाला ताबडतोब ॲक्शन घ्यायला लागेल आणि त्याच्यामुळे मी रेल्वे स्टेशनवर येऊ शकलो नाही. शेवटी मी जर रेल्वे स्टेशनला आलो तर आम्ही नेमकी काय कारवाई करतो हे मला घोषणा करायची होती आणि ती घोषणा ऐकली असती तर हा पुढचा प्रसंग कदाचित टळला असता.